नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसातच जाहीर होणार असतानाच जोरदार मोर्चेबांधणीला वेग आला आहे. इच्छुकांच्या नावांची आता मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा होत असून फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गटनिहाय संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत यावरती आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाश झोत टाकत आहोत. आज पाहणार आहोत आपण जिल्हा परिषदच्या तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेतील संभाव्य नावे कोणाचे आहेत हे आपण पाहणार आहोत. जिल्हा परिषद तरडगाव जिल्हा परिषद गटाचे आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग असे निघले आहे. या जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर, याबरोबरच ज्येष्ठ नेते अशोकराव खरात अण्णा आदी दिग्गज नेते मंडळींनी येथील प्रतिनिधित्व केलेलं आहे. तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये तरडगाव आणि पाडेगाव असे पंचायत समितीचे दोन गण आहेत. तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग असून या जिल्हा परिषद गटातील सर्वाधिक ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात असून त्यांचे सरपंच सर्वाधिक जास्त आहेत. प्रामुख्याने राजे गटाची या जिल्हा परिषद गटामध्ये ताकद असून त्या खालोखाल भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना या पक्षांची ताकद या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये आता चर्चेतील संभाव्य नावे कोणते आहेत ते आपण पाहूया. या जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने फलटण पंचायत समितीच्या माजी उपास उपसभापती राहिलेल्या रेखा खरात यांचे पती बाबासाहेब खरात यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य दिलीपराव अडसूळ यांचंही नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत आहे. पाठीमागच्या वेळेस पंचायत समितीला निवडणूक लढवलेले वसंतराव ठोंबरे यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहे. त्याचबरोबर पाठीमागे ज्यांच्या पत्नी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्य होत्या असे सतीश वावरे हेही या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहेत. याचबरोबर विठ्ठल अडसूळ यांचंही नाव तरडगाव जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहे. शेखर खरात यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष महादेव कुल्लाळ यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर पाडेगावचे माजी सरपंच सूर्यकांत उर्फ बंडा काका खरात यांचंही नाव तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहे. याचबरोबर नितीन सूळ जे युवा ने युवा नेतृत्व आहे आणि त्यांचंही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. याबरोबरच अनेक कार्यकर्त्यांची नावेही या ठिकाणी चर्चेत आहेत. Namaste Phaltan यूट्यूब पर् चॅनलपर्यंत पोहोचलेली नावे संभाव्य चर्चेतील हे उमेदवार आहेत.
तुम्हाला काय वाटतं, तरडगाव जिल्हा परिषद गटामधून कोणाला उमेदवारी मिळेल याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर जिल्हा परिषद तरडगाव प- जिल्हा परिषद गटामधून कोण विजय होईल याबाबतही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.